मित्रांनो, आज आपली इन्क्युबेटर मधली अंडी ठेवून नववा दिवस आहे. आता सगळ्यात महत्वाचं काम आहे ही अंडी खरंच फर्टाईल आहेत की नाही ते चेक करणं. बघा हा पहिला व्हिडिओ. अंड मी मोबाईलच्या टॉर्चवर ठेवलंय आणि नीट पाहिलं तर आत लालसर शिरा जाळ्यासारख्या दिसतायत. याचा अर्थ हे अंड फर्टाईल आहे आणि आत पिल्लू छान वाढतंय. आता हा दुसरा व्हिडिओ बघा. हे अंड पूर्णपणे पारदर्शक आहे, आत काहीच दिसत नाही, म्हणजे हे नॉन फर्टाईल अंड, यातून पिल्ल निघणार नाही. आता तुम्हाला वेगवेगळे बघून नाही समजणार, म्हणून मी दोन्ही अंडी एकाच व्हिडिओमध्ये दाखवतो. बघा, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की फर्टाईल अंड कोणतं आणि नॉन फर्टाईल अंड कोणतं, यामधला फरक पण तुम्हाला नक्की समजेल, जेणेकरून तुम्हाला थोडे भविष्यात कॅन्डलिंग करताना कोणतीही अडचण येणार नाही. हा चेक आपण सात ते दहाव्या दिवशीच करायला हवा, कारण नॉन फर्टाईल अंडी आत पडून राहिली तर ती खराब होतात आणि बाकी अंड्यांनाही नुकसान पोहोचवतात. मी एकूण एकशे पंचेचाळीस अंडी ठेवली होती. आजच्या तपासणीत सत्तावीस अंडी नॉन फर्टाईल निघाली, म्हणजे उरलेल्या एकशे अठरा अंड्यांतून पिल्लं निघण्याची शक्यता आहे. हे आकडे कळले की मनाला पण समाधान मिळतं ना. तर ही होती खरी पद्धत अंडी फर्टाईल आहेत की नाही हे ओळखायची. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून अशी खरी माहिती हवी असेल तर फॉलो करा, कारण इथे मिळतंय खरं अनुभवाचं ज्ञान.